खुलताबाद तालुक्यातील देवळाणा बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळा देवळाणा आनंदनगरी या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
या कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा परिषद शाळेचे केंद्रप्रमुख सुरेश रहाणे व देवनाळा ग्रुप ग्रामपंचायत सरपंच नईम शहा, शालेय समिती अध्यक्ष गणेश साळुंके, माजी सरपंच रियाज पठाण यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद शाळा देवनाळा व विद्यार्थी, ग्रामस्थ, पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या पदार्थांचे खाद्यपदार्थांचे दुकाने लावली होती. या प्रसंगी उपसरपंच बदरूळ येथील पठाण नईम पठाण, जिल्हा प्रमुख प्राथमिक शाळा देवनाळा उपमाख्य सौरवनी अंभोरे, केंद्रप्रमुख मुख्याध्यापक सुरेश रहाणे, फेरोज पठाण, अलीम पठाण, विठ्ठल साळुंके, सईब पटेल, कुयम पटेल यांची उपस्थिती होती. Ramlal Nimbhore, A I News, Khultabad.
नाम बोलो भैया.
मेरा नाम साकिब आसिफ शेख है.
हाँ.
ये मैंने औरंगाबाद से चॉकलेट खरीद के लाया. ये ग्यारह सौ रुपये में चॉकलेट मुझे पड़े और अब ये बिके मेरे को पंद्रह सौ रुपये में बिके.
हाँ.
इसका पाँच सौ रुपये मुनाफा हुआ मुझे.
दुकान लगाने का क्या मजा है जरा?